सगळीकडे तुम्ही देखील सक्रिय आहात. आता आपण लांबलच मी काय बोलणार नाही. फक्त पंधरा तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे चार पाच नेते उशिरा येतील तिकडून, पण आपण सगळ्यांनी पाच वाजता हिवरगावला पार आपल्या फॅमिलीसह या.
यानंतर आपल्या अहिल्यानगरच्या.
शहात्तर वर्षामध्ये पदार्पण झालं. सुरेंद्र भाऊ पण बोलला मुंबईला किती मोठा कार्यक्रम झाला, खरोखर त्याला महत्त्व नाही, पण मी जिथं जन्मलो ते माझ्या जन्मभूमीमध्ये आज माझा यथोचित सत्कार होतोय, सन्मान होतोय, यापेक्षा मला आणि काय पाहिजे? राजकीय सत्ता मिळेल मिळणार नाही. आणि मी अभिवचन देतो सुरेंद्रजी, पप्पूजी, जर काही मिळालं, राज्याचे ज्येष्ठ नेते विजयराव वाघचौरे यांना जो पण मिळत नाही तो पण मी त्या राज्याच्या सत्तेकडे कधी जाणार नाही, कधी जाणार नाही. ज्यांनी हा जिल्हा इतका मास्टर, इतका म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा जिल्हा बांधला, त्या काळामध्ये मोबाईल नव्हते, टेलिफोन नव्हते, एक कोणाकडे असेल कोणाकडे नसेल. अकोल्याहून निघायचं तर पाथर्डी कुठं, जामखेड कुठं, कर्जत कुठं, हे फिर फिर फिरायचं. आणि पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये सुरेंद्र लहान होते एकदम, त्यांचे वडील, पप्पूचे वडील, अरे ही मंडळी किती कष्टानं या ठिकाणी पॅन्थरचं रूपाने या नेतृत्वाला उभं केलं. आठवले साहेबाला आजही ते गाडीमध्ये प्रवासात बोलतात. रोकडे साहेब, आठवले साहेब मुंबईच्या लोकांना, महाराष्ट्राच्या लोकांना आवर्जून सांगतात, नगरला एक नंबरचा रिपब्लिकन पक्ष, एक नंबरचा. ज्यावेळेस आठवले साहेब शिर्डी मतदारसंघामधून उभे राहणार अशी ज्यावेळेस घोषणा झाली, हे साहेबांचं भाषण मी बोलतोय, त्यांनी सांगितलं, अरे ज्या जरांगेवर एवढे फुलं उधळले नाही तेवढे माझ्या नगरच्या लोकांनी माझ्या फुलं उधळले. हे साहेबांचं भाषण आहे. सुरुवात झाली कोपरगावापासून, शेवट झाला अकोल्याला. आणि संगमनेरला तर विजयराव खरात म्हणतो की अशी तुम्ही लोकांनी ते धुमाकूळ झालं. आठवले साहेब हे तळागाळातून वर आलेले नेतृत्व. विजूभाऊ घरांच्या यांच्या घरी निवासस्थानी अनेक वेळा मुक्काम केला, त्या नदीमध्ये आंघोळ केली, पण ते नेतृत्व दिल्लीच्या तख्तावरती बाबासाहेबांच्या संकल्पना रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा घेऊन आणि डौलानं फिरत आहे. सुरेंद्रजी जे बोलले वस्तुस्थिती आहे, तो बोलण्याचा हात स्टेज नाही. मी फक्त तुम्हाला निमंत्रण देण्यासाठी आलेलो आहे. काल मी रात्री हिवरगावला आलो, मग हिवरगावच्या ग्रामस्थांनी काय केलंय, कसं केलंय, काय केलं म्हणून जरा बघावं. सकाळी आमची मीटिंग झाली, त्यांच्या मिटिंगचा आढावा घेतला. त्यांनी इतकी जोरात तयारी केली, पण जाताना मिटिंगच्या शेवटी नितीन होता माझा पुतण्या. मी त्यांना सांगितलं, सुरेंद्र, गावकऱ्यांना तुम्ही फक्त जेवायला आणि फक्त कार्यक्रमाच्या स्वागताला या. जे काय असेल पुढला खर्च काय असेल ते माझा जिल्हा करणार आहे, हे तुमच्या वतीने मी बोललो आहे. आणि जिथं तुम्ही कमी तिथं मी आहे. कारण शेवटी प्रत्येकाच्या गावामध्ये पद्धत आहे, याचा वाढदिवस आम्ही केला, याची पंचायत आम्ही केली, ते शब्द मला गाववाल्याचे नको आहेत. मी त्यांना स्पष्ट सांगितलं, तुम्ही फक्त माझ्या आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करा, माझ्या नेत्यांचं स्वागत करा. आणि ते स्वागताला ते भारावून गेले माझ्या भाषणात सकाळी, ते सज्ज झाले. माझा जिल्हा सर्व काही करेल. आणि मी अभिवचन देतो सुरेंद्रला, पप्पूजीला, जिथं तुम्ही जिथं काही कमी तिथं आम्ही आहोतच ना, तुमचं राहील ना. मी विजय भाऊचा आदेश लास्टला असतोच, कारण कार्यक्रमाचं कुठलंही प्लॅनिंग असेल, मग ते आंदोलनाचं असू द्या, अधिवेशनाचं असू द्या किंवा कुठल्या, तर विजय भाऊंचं एक आहे पेन आणि वही, आणि मग ते रेकॉर्डून काढलं का त्याप्रमाणे कार्यक्रमाला रूपरेषा येते, कार्यक्रम होईल. माझी एकच विनंती आहे, त्याची साहेब येतात, साहेबांची अडचण आपण लक्षात घेतली. विजय भाऊला दोन तीन वेळा फोन आले, सुरेंद्र आले, पप्पूजी आले, मला आले का म्हणजे मला समजून घ्या, माझा शासकीय प्रोग्राम आहे, जर शासकीय प्रोग्राम नसता तर मी तो कॅन्सल केला असता. म्हणून साहेबांनी सहा मार्चला परत कालिदास नाट्यगृह म्हणून परत त्यांनी पंच्याहत्तरवीचा कार्यक्रम घेतलेला आहे. का घेतला की मी कार्यकर्त्याला काही देत नाही, देऊ शकत नाही, नेत्यांना सन्मान जरी दिला तरी कार्यकर्ता त्यामध्ये खुश होतो. तर माझा सगळ्यात मोठा जो सन्मान होतो तो माझ्या जिल्ह्यात होतो. हे माझ्यासाठी रूपमध्ये फार रोकडे साहेब भूषणावह गोष्ट आहे. माझा जिल्हा, त्या सात आठ दिवसापूर्वी फक्त विजयराव भाऊचा माझा फोनवर बोलणं झालं, सुरेंद्र झालं, पप्पूच झालं. आम्हाला माहिती आहे म्हणे चार तारीख तुमची जन्मतारीख आहे, आम्ही आमच्या आम्हाला कामाला लागलो. आणि काय पाहिजे मला, पैसा येईल पैसा जाईल, सत्ता येईल सत्ता जाईल, पण कार्यकर्त्याचं प्रेम हे आयुष्यभर माझ्या हृदयामध्ये अंतिम क्षणापर्यंत राहील. तर मी दोन मार्च सुरेंद्रजी बोलले, ते साहेबालाही खटकतंय, तिथं काय काय चाललंय, लय धिंगाणा चाललाय तिथं, सारख्या पावत्या चालल्या तुझी भाऊ, सारख्या पावत्या चालल्यात नाशिकमध्ये. साहेबाच्या कानावर सगळेच गेलेले, पण नेत्याची शेवटी अडचण, त्यांना कार्यक्रम घ्यायचा आहे आणि तो बाबा तर कोणाचा ऐकत नाही, तो बॉस कोणाला विचारतही नाही. अरे एवढी मोठी धम्म परिषद आहे म्हणल्यानंतर त्याची मोठी कमिटी पाहिजे, नियोजन कमिटी पाहिजे, स्वागत कमिटी पाहिजे, काय तिथं अजून तसं काही नाही. तर आम्हा दोघांना मान मिळो न मिळो, पण तुम्ही आणि जिल्ह्यातील लोक आपल्याला साहेबांसाठी तरी जायचं आहे का बुवा आम्ही देखील धम्म परिषदेला आलेलो आहोत हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. सभासद मोहीमही चालू करा, शेवटी आपला पक्ष रजिस्टर आहे. आणि शेवटी सीमाताई बोर्डाच्या बाबतीत मी सांगतो, ती मला मी बहुशः चर्चा करायला वेळ नाही मला दोन तीन दिवसापूर्वी, म्हणून आता गेल्यावर चर्चा ती करीलच. सीमाताई बोर्डे ह्या मुंबईला आल्या होत्या साहेबांच्या, बरोबर ना? त्या
बरोबर राहूनच मिळत असतो आणि कार्यकर्त्याला तो सन्मान देण्याचं काम म्हणजे एक एक वाढदिवसाचं एक निमित्त आहे. त्या निमित्तानं पंच्याहत्तर वर्ष अत्यंत प्र तरुणाला लाजवील अशा पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. तुम्ही एक दिवस प्रवास करून पहा एस टीचा मुंबई पुणे ते मुंबई संगमनेर, दुसऱ्या दिवशी तुम्ही आजारी पडल्याशिवाय राहणार. त्यांना आजार आहेत, त्या सर्व आजारावर मात करून त्यांनी आजपर्यंत चळवळीमध्ये काम केले. म्हणून त्यांचा अमृत महोत्सवी सन्मान सोहळा आपण त्या ठिकाणी आयोजित करायचा आहे. पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे त्यांच्या वयाला आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताची जबाबदारी आपल्या जिल्ह्याची आहे. जिल्ह्याचे दोन्ही अध्यक्ष हे ज त्याचे प्रमुख प्रमुख सन्माननीय हे राहतील आणि त्याचबरोबर या तालुक्याचा अध्यक्ष हा त्या कार्यक्रमाचा संयोजक आयोजक असणार आहे. म्हणजे तालुक्यातले जे काय असतील, कैलास असेल किंवा आशिष असेल आणि ही सर्व मंडळी, विजय खरात असतील, ही सर्व मंतोडे वगैरे सर्व तालुक्यातली मंडळी हे त्याचे संयोजक आयोजक असतील, यांची खरी जबाबदारी आहे. आपण निश्चितपणे त्या ताल जिल्ह्याची कार्यकारिणी, तालुक्याच्या कार्यकारी अध्यक्ष यांची एक स कार्यक्रम संयोजन समिती करू आणि त्या समितीच्या माध्यमातून कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आहे. मला माहिती आहे सुरेंद्र असेल, पप्पू असतील, सर्व कार्यक्रम एकटे ओढतील, एकटाही खर्च करतील, पण आपल्याला तसं करायचं नाही. प्रत्येक तालुक्याच्या अध्यक्षाचं त्या ठिकाणी योगदान असलं पाहिजे. मी सर्व तालुका अध्यक्षांना विनंती करेन का प्रत्येकाने पाच पाच हजार रुपये द्यायचे तुम्ही फक्त भालेराव साहेबांच्या कार्यक्रमाला तुम्ही पाच हजार रुपये द्या, बाकीचा जो खर्च असेल ते आम्ही पाहतो काय करायचं. कार्यक्रमाचं स्वरूप अत्यंत भव्य दिव्य असलं पाहिजे. कार्यक्रमामध्ये आपण त्यांना मान सन्मान सन्मान चिन्ह देणार, मानपत्र देणार आहोत. कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना एक आपण ट्रॉफी आपण त्या ठिकाणी आपण त्यांना देणार आहे. त्यांनी पन्नास पंचावन्न वर्ष जे चळवळीत काम केलं त्यासाठी त्यांना एक असं ट्रॉफी टाईप देणार आहोत. त्या दिवशी त्यांना राजू गवंदे म्हणलं का आम्ही त्यांच्या लग्नात नव्हतो, वरातीतही नसेल, लग्नातही नसेल, निश्चितपणे मी नव्हतो. गवंदेंना सांगणार आहे का नवरी नवरदेवाचे कपडे तुम्ही घेऊन यायचे. ते कपडे त्यांना सन्मान म्हणून अकोले तालुक्याच्या वतीनं आम्ही त्यांना ते त्या ठिकाणचा जो नवरी नवरदेवाचा ड्रेस असतो अशा प्रकारचा ड्रेस त्या ठिकाणी घ्यायचा. हा सुटाबुटातच राहतील. म्हणजे आपण कार्यक्रमाचं कसं नियोजन करायचं का एक आनंद सोहळा येतो, मग त्या आनंद सोहळ्याला ज्या ज्या गोष्टी लागतील त्या करायच्या. योगेशला आणि कैलासला आणि आशिषला सांगेल, या शहरात किमान पंच्याहत्तर कटआउट लागले पाहिजे. पंच्याहत्तरावा त्यांचा वाढदिवस आहे. म्हणजे अकोला संगमनेर शहराच्या चारी बाजूला आणि त्यानंतर पुढे त्यांच्या गावापर्यंत टोल नाका असेल, मोठमोठे हे असतील, त्या ठिकाणी आपण त्यांचे सन्मानाचे आपल्याला कटआउट करायचे. हा कार्यक्रम काय रिपब्लिकन पक्षाचाच आहे असा काही नाही. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या सर्व वेगवेगळ्या नेत्यांनाही पण बोलवणार आहेत. म्हणजे अशोकराव गायकवाड असतील, उत्कर्ष रुपवते असतील, बाळासाहेब गायकवाड असतील, ही जी सन्मान आपल्याबरोबर असणारी मंडळी त्या सर्वांना त्या कार्यक्रमासाठी बोलवणार. त्याचबरोबर सुधाकर रोहम असतील, इथे किरण रोहम असतील, याच तालुक्यातले काम करणारे सामाजिक चळवळीतले सर्व कार्यकर्ते बोलवणार आहोत. त्याचबरोबर आपण या तालुक्यातल्या राजकीय लोकांना बोलवणार आहोत. आठवले साहेबांचं नाव असेलच, आले नाही आले तरी पण अविनाश महातेकर येतील, मुंबईवरून त्यांचे मुंबईचे कार्यकर्ते येतील. त्याचबरोबर या पा जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील असतील, त्यांना निमंत्रित करायचं आहे, सुजय विखेंना निमंत्रित करायचं आहे आणि त्याचबरोबर या तालुक्याचे आमदार अमोल खताळांना निमंत्रित करायचं. त्याचबरोबर या तालुक्याचे माजी आमदार आणि आपल्या सर्वांचे जवळचे सहकारी होते एकेकाळचे बाळासाहेब थोरात, सुधीर तांबे यांनाही या कार्यक्रमाला निमंत्रित करायचं आहे. ही सर्व जबाबदारी नियंत्रण निमंत्रणाची जबाबदारी आशिषनं घ्यायची. एक उद्या लेटर पॅड तयार करा गौरव समितीचं, हा अमृत महोत्सवी गौरव समितीचं लेटर पॅड करतो मी लिहिलेलं आहे आणि त्या पद्धतीने हे करायचं. या कार्यक्रमाला आपण ज्याबरोबर मुंबईहून सुधाकर सोनवणे यांना बोलवतोय, गौतम सोनवणे यांना बोलवतोय, अजून या तालुक्यातील भाजपचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे असे प्रमुख तालुका अध्यक्ष त्या सर्वांना बोलू का ज्यांच्या ज्यांचा च आपल्या चळवळीशी संबंध आला, अलीकडच्या काळात जरी नसला तर मागच्या काळात सुद्धा संबंध आला भालेराव साहेबांचा, अशा सर्व लोकांना आपण त्या ठिकाणी बोलवणार आहोत आणि कार्यक्रम भव्यदिव्य होईल. त्यांनी त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्याकडून ते गावच्या वतीनं त्या गावानं जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी आपल्या वस्तीतील पाहुण्या रावळ्यांनी त्या ठिकाणी स्टेज मंडपची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे फक्त राहिले काय आपल्याला किरकोळ गोष्टी आपल्याकडे आहेत, काय जे बॅनर्स लावणे, साहि सत्कारचं साहित्य घेणे, मानपत्र तयार करणे, निमंत्रण पत्रिका तयार करणे, या झेंडे लावणे वगैरे ह्या सर्व ज्या गोष्टी असतात त्या करायच्या आहेत, त्या करू शकतो आपण. आजपर्यंत आपण करत आलेलो आहे. फक्त वेळ कमी आहे आपल्याकडं. मी राजेश गायकवाडला सांगेल का दोन दिवसामध्ये पत्रिका आपल्या हातात मिळेल अशा प्रकारचं त्यांनी हे करायचं आहे. पत्रिका कशा ड्राफ्टिंग त्याचं काय ठरवून घ्या, ड्राफ्ट ठरवा. तालुक्याचे सर्व जिल्ह्यातले सर्व तालुका अध्यक्ष निमंत्रक राहतील. संयोजन समितीमध्ये सुरे सुरेंद्र स्वा थोरात स्वागताध्यक्ष राहतील आणि अध्यक्ष मी जरी असलो तरी स्वागताध्यक्ष दोन दोन राहतील, सुरेंद्र सोळा साळवे आणि सुरेंद्र थोरात आणि सुनील साळवे. महिला आघाडीच्या ज्या प्रमुख आहेत त्यांचे नाव त्या पत्रिकेत आलं पाहिजे, सर्व महिला तालुक्यांच्या कार्यकर्त्यांचं आलं पाहिजे. आपण ह्या कार्यक्रमाला असा कार्यक्रम जसा संगमनेरला झाला मध्ये आठवले साहेबांचा स्टँडवर कार्यक्रम झाला तसा भव्य दिव्य कार्यक्रम करू. त्या ठिकाणी ज्या ज्या गरजा असतात, आता आशिषचा वाढदिवस नुकताच झालेला आहे, त्याला माहिती आहे त्याला काय काय लागतं वाढदिवसाला, त्यामुळे तू गाडी आणणं, बँजो आणणं, फक्त जर आवाज कमीच आण बरं का, मागच्या ह्याच्यात खूप आवाज होता.
या गोष्टी आहेत ना, ज्या करायच्या त्या करायच्या गोष्टी करू. कोणाकडे काही मागण्याची मला नाही वाटत गरज आहे. आपण सक्षम आहोत, आपण करू शकतो. प्रत्येकानं जबाबदारी वाटून घेतली. कटआउटची जबाबदारी घ्यायची, झेंड्याची जबाबदारी घ्यायची, बॅनरची जबाबदारी घ्यायची. साधनं तर काही स्वतःच्याच याने येणार आहेत. ज्यांना कोणाला साधनं मिळत असतील तर ती साधनं घ्या. भरपूर लोकांचे आपण धुणे धुतलेले आहेत आजपर्यंत. संगमनेरचं असू नाही तर लोणीचं असू, श्रीरामपूरचं असू किंवा राहुरीचं, बऱ्याच लोकांची धुणे धुतलेत मागच्या दोन महिन्या सहा महिन्यापूर्वी. त्यामुळे त्यांना सोडायचं काही काम नाही. ज्यांच्याकडे राहिले त्यांचं वसूल करायचं काम करायचं आहे, ते काही सोडायचं नाही. हां, ते करावं. त्यांना सन्मानानं कार्यक्रमाला आलेच पाहिजे याची जबाबदारी घ्यायची. दुसरी त्या ठिकाणी गोष्ट सांगितली.